जय महाराष्ट्र. परमपूज्य बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन. त्यासाठी आज त्यांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित सर्व शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते पण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय घटनेचे शिल्पकार, संविधानाचे निर्माते, ज्यांनी या देशाला, देशाचा राज्यकारभार कसा चालावा यासाठी जे संविधान दिलं, अशा या महामानवाचा आज महापरिनिर्वाण दिन आहे. असा मोरा झाला नाही, यापुढे कधी न होणार. बाबासाहेबांची ख्याती जगविख्यात आहे. त्यांच्याविषयी बोलावं तेवढं कमीच आहे, परंतु बाबासाहेबांनी जे कार्य केलं ते कार्याच्या रूपाने अजरामर आहे. दीनदलितांसाठी, शोषितांसाठी कार्य करणारं हे व्यक्तिमत्व आज जगासमोर अजरामर आहे. त्यांच्या कार्याने ते जगासमोर अजरामर आहेत. बाबासाहेबांनी जी घटना लिहिली त्या घटनेमध्ये मुंगीपासून ते मानवापर्यंत सर्व प्राणीमात्रांचा विचार केला, तर निर्जीवांचा देखील विचार केला. अशा या महामानवाला त्यांच्या स्मृतिदिनी मी शिवसेना परिवाराच्या वतीने आणि माझ्या कुटुंबियांच्या वतीने विनम्र अभिवादन करतो.